महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र परिवहन विभागाच्या वतीने भुसावळ आगाराला 10 नवीन गाड्या मंजूर करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी 5 गाड्या या 14 एप्रिल 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 5 गाड्यांचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरसेवक पिंटू कोठारी, नगरसेवक राजेंद्र आवटे, नगरसेवक युवराज लोणारी व इतर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय मंडळी या फार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी भुसावळ आगारातील कर्मचारी, अधिकारी, वाहक, चालक हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी नामदार संजय सावकारे यांनी श्रीफळ वाढवून 5 गाड्यांचे लोकार्पण केले व लवकरात लवकर अजून नव्याने 5 गाड्या लवकरच भुसावळ आगारामध्ये सामील होतील व यामुळे प्रवाशांना अधिक सुखकर प्रवासाचा अनुभव घेता येईल व भुसावळ आगाराला बऱ्याच दिवसापासून असलेली गाड्यांची मागणी ही ची पूर्तता देखील करण्यात येणार आहे. यावेळी मनोज बियाणी, परिषित बराटे व इतर सामाजिक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी संजय सावकर यांनी बोलताना म्हणाले की भुसावळ आगार लवकरात लवकर आता एक कात टाकणार आहे. या ठिकाणी आधुनिक बस सुविधा, प्रवाशांकरता अधिक चांगल्या प्रकारच्या सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील याकरिता अधिकाधिक भर दिला जाईल.
ड्रायव्हर कोण आहे खाली?